सुप्रभात मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार.
हे कढीपत्त्याचं झाड आहे बघा, भरपूर मोठंच्या मोठं झाड आहे. शहरामध्ये आम्ही विकत घेतो आणि ग्रामीण भागात बघा किती मुबलक प्रमाणात आहे. हे आम्ही राकेश मामांच्या शेतात आलेलो आहोत. इथे ठिबकची राहिलेली ते पाईपलाईन आहे, यांनी आवरून ठेवलेली आहे. परत जेव्हा गरज पडेल त्यावेळा ते इन्स्टॉल करतील. शेतीचा हंगाम बऱ्यापैकी संपलेला आहे. ही कपाशी वगैरे आता निघालेली आहे. कढीपत्ता.
यावळ्याचं इथं.
अच्छा, हे आवळ्याचं झाड आहे का?
हां,
अरे वा.
अजून लागले नाही त्याला.
हो हो.
3-4 वर्ष.
आपण आलेलो आहेत आता राकेश मामांच्या शेतामध्ये. इथे भेंडीचं पीक आहे. तर भेंडीबद्दल आम्हाला माहिती सांगा दादा.
सांगा अमोल दादा.
तुमचं नाव सांगा अमोल दादा.
अमोल भगवान पाटील.
असं.
वाल्मिक साहेबराव पाटील.
वाल्मिक धर्मा पाटील.
आणि सगळे मंडळी राहणारे निंबोऱ्याचेच आहेत.
निंबोरा.
अरे वा. तर हे मला भेंडीच्या उत्पादनाबद्दल माहिती द्या. हे पीक किती महिन्यात तयार होतं?
आता लागवड तर केली तर आपण 2 महिन्यानंतर चालू होऊन जाते ते.
बरं, याची लागवड कधी करतात?
ते आपल्यावरती डिपेंड आहे. थंडीच्या दिवसामध्ये तर नाही लागवड करता, उन्हाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये सुरुवातला.
आणि जी भेंडी तयार होते ती साधारणतः रोप आल्यानंतर किती महिन्यापर्यंत तयार होते रेडी?
आता आपण लागवड केली म्हणजे 2 महिन्यापर्यंत त्याची निगा ठेवायची, त्याच्यानंतर फुल चालू झालं म्हणजे चालू होऊन जाते.
याला निगा ठेवण्यासाठी काय काय करायला लागतंय?
तिला फवारणी, मटेरियल, कोळपणी.
पाणी.
तण वगैरे बनतं का याच्यात?
हा, मग हो, काढावं लागतं.
तण काढावं लागतं.
कोळपणी करून.
आणि काही रोगराई वगैरे आडी?
मग रोगराई राहते ना, रोगराई त्याच्यासाठी फवारणी करावं लागते.
बरं बरं बरं. आता एकदा भेंडी मिळायला सुरुवात झाल्यानंतर किती दिवसांनी भेंडी आपल्याला मिळत राहते? दर आठवड्याला किंवा कशी?
नाही, एक दिवसाच्या आडे चालूच राहते ती.
एक दिवसाच्या आड. मग तुम्ही ही भेंडी कुठून म्हणजे कोणाकडे देतात?
आम्ही आता गावामध्ये गुलाब पाटील आहे, त्याच्याजवळ माल घेऊन गेलो का तो डायरेक्ट वाशी मार्केटला, मुंबईला जातो.
वाशी मार्केटला देतात. अच्छा अच्छा.
एक कॅरेट नाही बघ, कॅरेट आहे प्लॅस्टिकच्या कॅरेटमध्ये 30-35 कॅरेट
ह्या ह्या प्लॅस्टिकच्या कॅरेटमध्ये कलेक्ट करतात. आणि अच्छा, तर साधारणतः ही आपली किती शेती आहे भेंडीची?
ते एकरभर येईल ना. 60 गुंठा आहे, 40 गुंठा.
एकरभर शेती आहे. बरं, 40 गुंठा. आणि मग याच्यात आपल्याला किती कॅरेट माल एका दिवसाआड मिळेल?
आणि आता म्हणजे थंडी आहे, त्याच्यामुळे माल कमी निघतो, नाही तर एवढ्या क्षेत्रामध्ये 1 क्विंटल 1.5 क्विंटल माल आम्ही राहतो.
एका दिवसाआड, एक दिवसाआड. असं. खूप छान, खूप छान. बरं, हा माल अजून किती दिवस तयार होत राहील?
आज आपल्यावरती आपण त्याचं निगा राखली तर ते अजून आपल्याला 2-3 महिन्यापर्यंत माल चालू शकतो.
अच्छा, मग नंतर काढून टाकायला लागेल सगळं.
नंतर काढावं.
ओके ओके ओके, धन्यवाद. तुम्हाला भेटून आनंद झाला. धन्यवाद, धन्यवाद. राम राम.
नाही, काल दिन
कालदी आम्ही आता कालदी
तिकडे उसकटेल मला उमटेलेत ना पाणी.
करून येणार ना त्या करून दे.
हा नाही, काल दिन बी फिरेल दिस ना संध्या
कालदी गया नाही होती काय मग.
गया असेल संध्याकाळी तर मग दुपारून बिपारून गया असतील. काल मी बी होतो ना.
म्हणजे 8-6 वाजेला होतो ना आम्ही काल.
असं आहे का?
हो हो हो, बरं बरं बरं. आपण राकेश मामांच्या शेतात आलेलो आहो आणि हे भेंडीचं उत्पादन चालू आहे. ही सगळे आपली शेती करणारी मंडळी आपल्याला भेटलेली आहे. हे आहेत राकेश दादा. दादा, तुमचं नाव सांगा पर.
अमोल भगवान पाटील.
अमोल भगवान पाटील.
वाल्मिक साहेबराव पाटील.
वाल्मिक दादा, रामराम.
वाल्मिक धर्मा पाटील.
वाल्मिक धर्मा पाटील, रामराम दादा, रामराम. तुम्हाला सर्वांना भेटून आनंद झाला. Thank you, thank you. हा भेंडीचा प्रकार आहे VNR 999. इथे मंडळी त्यांचं काम जोरात चाललेलं आहे. खूप खूप छान.
मित्रांनो, आजचा हा गावाकडचा शेतीचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कॉमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, हाईप बटन अवश्य दाबा.
सुपर.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.